लोणी येथील हॉटेल साईप्रसाद इथं सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात हॉटेलमधून सुमारे 30,000 रुपयाची दारू देखील जप्त करण्यात आली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकानं केली. राहता तालुक्यातील लोणी येथील हॉटेल साईप्रसाद इथं सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकून अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा पिटा अंतर्गत तिघांविरुद्ध कारवाई करत एका महिलेची सुटका केली. प्रशांत लुईस पारखे राहणार बाभळेश्वर तालुका राहता, किशोर राजू साळवे राहणार लोणी खुर्द तालुका राहता, हॉटेल मालक राजेंद्र वामनराव घोगरे राहणार लोणी खुर्द तालुका राहता यांनी 34 वर्षीय पीडित महिलेला ग्राहकाबरोबर शरीर संबंध ठेवण्यासाठी हॉटेलची रूम उपलब्ध करून कुंटणखाना चालवत व आपली उपजीविका भागवत तसेच विनापरवाना बेकायदेशीररित्या वेगवेगळ्या कंपनींच्या सुमारे 30,000 रुपये किमतीच्या विदेशी दारू व बियरच्या बाटल्या या कारवाईत जप्त करण्यात आल्या. या दरम्यान किशोर साळवे या आरोपीला पोलिसांची चाहूल लागताच तो पसार झाला, तर आरोपी प्रशांत पारखे याला पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली. या कारवाईबाबत लोणी पोलीस स्टेशन इथं तीनही आरोपींविरोधात अनैतिक व्यापारास प्रतिबंध 1956चे कलम 3, 4, 5, 7, 8 सह महाराष्ट्र दारूबंदी कलम 65 E 83 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.